चांगलं मताधिक्य मिळालं.
अपेक्षित मताधिक्य जरी मिळालं नाही याचं दुःख आहे.
नाही, अ, अपेक्षित असो, एकमतानं असो, पण राज्यभरामध्ये ज्याही पद्धतीची अ, या लाडक्या बहिणीनं दावेदार केली, तशी याही ठिकाणी या लाडक्या बहिणीचा परिणाम मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. आणि त्यामुळं <clears throat> या यातलंही चित्र आम्ही कसं तरी <laughs> पास झालो, निघालो.
विरोध विरोधी उमेदवाराला लाखापेक्षा जास्त मतं मिळाली आहेत.
नाही, अ, तो परिणाम या लाडक्या बहिणीचाच आहे, त्या उमेदवाराचा काही याच्यामध्ये लेनदेन नाही. पण आता मिळालेली मतंही मिळालेली असतात, शेवटी त्याचाही श्रेय घेणं ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
विजयामध्ये मोहिते पाटलांचा सिंहाचा वाटा आहे असं बोललं जात आहे.
नाही, नक्कीच आम्ही सगळ्यांनी परिश्रम केला, मोहिते पाटलांनी सुद्धा परिश्रम केला, परंतु निवडणूक ही अशा पद्धतीची होईल याची कल्पना कोणालाच नव्हती. आणि तरीसुद्धा अ, ही निवडणूक या टप्प्यावरती अशा पद्धतीनं बाळासाहेब थोरातांसारख्या माणसाचं ज्यांनी विश्व उभा केला, अशा पद्धतीची माणसं त्या ठिकाणी निश्चितपणानं दुःख.
राज्यामध्ये मा- महायुती महाविकास आघाडी मागं पडलेली आहे.
नाही, नक्कीच या लाडक्या बहिणीचाच तो मोठ्या प्रमाणावरती परिणाम झाला आणि त्या ठिकाणी ही लाडकी बहीण चलन त्यांचं अ, योग्य वेळी चाललं आणि मध्य प्रदेशमध्ये चाल अ, चाललं होतं, परंतु वाटलं होतं महाराष्ट्र हा खंबीर लढणार आहे, परंतु याही ठिकाणी ते चित्र दिसलं
विजयोत्सव साजरा करण्याचं काय नियोजन आहे?
नाही. नक्कीच विजय हा तालुक्यातले सगळे कार्यकर्ते त्यांच्या आनंदामध्ये आपला आनंद आहे आणि तो साजरा करूया मोठ्या.
तर हे होते उत्तमराव जानकर यांनी.
Thank you.